त्यात आता काय कालितो? बाजरीचं पीठ आणि तिळाचं पीठ. ए, पाणी पाणी होतेच अजून.
आणि हो, सगळं टाकायचं का साहेब?
हां, टाक टाक पीठ सगळं, बाजरीचं पीठ.
अद्रक लसूण.
टाका अद्रक लसूणची पेस्ट.
लक्ष्मण, लक्ष्मण.
अद्रक टाका, टाका, अद्रक लसूण पेस्ट टाका. हां, हाला जरा, पटा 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 हो लागतंय. दुसरं काय द्यायचं आहे? थांबा. ते कोथिंबीरचं सगळं. खोबरं टाकलं का साहेब? बरं. सपक जरा अद्दर वत वत ते सपक खालीवर हात करा. अद्दर वता अद्दर. हां, इकडं ती पटकर भिजायला लागलं. हां, ते पुढलं काढ. हां, चिटकत आहे. बस का? हां, बस, त्यात मोठं नाही. बरं, जाऊ द्या. सुपारी बी दे आणि पुड्या बी दे. साहेबाला एक सुपारी दे आणि मला एक दे. त्याला काढून सगळं.
झालं.
ते काय मुंडीचं कातड आहे का? आता बेसन आणि तिळाचं पाणी आहे ना हे कालवलेलं? मगच बे बर, बाजरीचं पीठ. ठीक आहे, चालू करू आपण त्याला.
टाकलं नाही का?
नाही, सगळे ते 200-250 लोकांचं आहे म्हणल्यावरती ते टेन्शनच घेऊ नका त्याचं काय, ते आहे बरोबर.
अरे लय नको टाकू त्यात मसाला.
लाल पावडर वरनं टाकाय थोडी ठेवू तरीसाठी.
थोडी ठेवा. कालवायचं.
हे काळं तिखट, लाल तिखट कालवून ह्याची पेस्ट. हे बाळासाहेब बडळे आहेत, याच्यामध्ये माहीर आहे ते. बाळासाहेब, काय काय करता हो?
लाल तिखट टाकलं आणि काळं तिखट.
वा वा, छान. पाण्यामध्ये का कालवले म्हणजे करपत नाही त्याच्यामध्ये आता डायरेक्ट.
लांब जातं, बाहेर देशात चाललंय.
वाघमोड साहेब, तुम्ही पाणी वाटता काय? बरं. वाघमोड साहेब, विचारायचं आहे, गार पाण्यात मासा शिजलेलं तुम्ही आचार्य हो का?
हो, एक उगणवर आपलं पाणी तापवायचं उगण्यात.
गार करायचं बर्फारखं आणि त्यात मासं, पाणी तर गार आणि मासं तर शिजले तर.
भाजी पुरावी ह्या हिशोबाने
तुम्ही ते तुमच्या हिशोबाने केलं, पण तिथं तेव्हापासून नाव पडलं वाटतं की गार पाण्यातच शिजवलं तुम्ही. भाजी उरावी आणि समजा जे कोणी नाही खाल्ली तर आपल्या आपण तिला डबल फोडणी देऊन घरी खाता येऊ आपल्याला, ह्या उद्देशानं तुम्ही केलेलं.
पाहुणे यायले.
मग ती लोक तेव्हापासून म्हणाले गार पाण्यात आचार्य आहेत, म्हणजे गार पाण्यातच कसलं बी तुमचं स्वयंपाक होता बघा, गार पाण्यात शिजवितात.
स्टार्टिंगला आपलं हे प्रयोग केला ते.
टाका पाणी एक.
होय की, राहते की पाणी मग.
हे जे काय लोक तिखट खात नाहीत त्यांच्यासाठी सपक काढून ठेवायला चालू आहे आताच.
ते समस्या घे की जरा, कशासाठी काढायला लाव, कशासाठी नाही.
लहान पोरं, वयस्कर माणसं.
ज्यांना अजिबात तिखट चालत नाही त्यांच्यासाठी आहे. हे लाल तिखट मिश्रण सर्व. ए, त्यात पाणी होता देखा राव.
पाणी ऐ.
पाणी होता त्यात.
मला आधी बरं.
काळं तिखट, लाल तिखट मिक्स. मीठ आपण 1च किलो टाकलेलं आहे साहेब ह्याला. मोठं मीठ, बारकं मीठ वापरलेलं नाही अजून. हां.
डबा ठेवला मध्ये रे.
म्हणून विचारायला ते त्याला बाजूला सारं त्याचं का झालं काम आता काय
बारक्या तुरकी
बारकी फक्त हेकुंड हेकुंड सारखं व्हायचं.
त्या साईडला तिकडे.
कुठला मसाला आहे साहेब?
गरम मसाला.
गरम मसाला सुहाना कधी येईल ती?
मटन मसाला.
बरं बरं.
फोनवर काय करायला सारखं?
त्यांना पैसे कमवायला.
अंबारी लाल तिखट खास तर्रीसाठी.